गोव्यात बहुतांशी मार्गांवर प्रवासी मिळवण्यासाठी खाजगी बसवाल्यांच्या जीवघेण्या स्पर्धा सुरू असतात. बऱ्याचदा याचा फटका प्रवाशांबरोबरच वाहतुकीला देखील बसत असतो. वाहतूक पोलिसांनी वारंवार सूचना देऊन देखील या बसवाल्यांना त्याचा काडीचा देखील फरक पडत नाही. वाहतूक पोलिसांना ते हलक्यात घेतात. मात्र मडगावातील तीन खाजगी बसगाड्यांना वाहतूक पोलिसांना हलक्यात घेणं चांगलंच महागात पडलंय. या तिन्ही बसेस पंचेचाळीस दिवस रस्त्यावर आणायच्या नाहीत असा सक्त आदेश वाहतूक खात्यानं जारी केला आहे. या बसवाल्यांचा वाहतूक परवाना सव्वीस फेब्रुवारी रोजी रद्द करण्यात आला आहे. आता जर या बसेस रस्त्यावर दिसल्या तर प्रत्येक दिवशी दोन हजार ते दहा हजार रुपयांपर्यंत त्यांना दंड ठोठावला जाणार आहे. नेमकं काय झालं पाहूया सविस्तर वृत्तांत. ही घटना आहे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीची. मडगाव शहरातील आके परिसरात पांडव चॅपेलजवळील बस थांब्यावर नेहमीच प्रवाशांना घेण्यासाठी खाजगी बस चालकांमध्ये स्पर्धा चालू असते. अशीच स्पर्धा चौदा फेब्रुवारीला सुरू होती. तीन बसवाले प्रवाशांना घेण्यासाठी एकमेकांना अडवून उभे राहिले, त्यामुळे वाहतूक खोळंबली. पण या बसवाल्यांना याचं काही देखील देणं घेणं नव्हतं. उलट प्रवासी भरण्यावरून त्यांच्यात कडाक्याचं भांडण सुरू झालं. तोंडानं सुरू झालेलं हे भांडण नंतर हातापायावर आलं. त्यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. त्यात एका वाहकाचे कपडे देखील फाडण्यात आले. जवळजवळ अर्धा तास हा राडा सुरू होता. या घटनेमुळं प्रवासी देखील वैतागले. इतक्यात कोणीतरी याची माहिती पोलिसांना दिली. police जेव्हा घटनास्थळी पोहोचले तेव्हा परिसरातील वाहतूक कोंडी बघून ते देखील अचंबित झाले. त्यांनी लगेच चालक आणि वाहकांसह आठ जणांना प्रतिबंधात्मक अटक करून वाहतूक कोंडी सोडवली. याचा अहवाल वाहतूक खात्याला पाठवून दिला. सर्व तपास पूर्ण झाल्यानंतर वाहतूक खात्याचे सहाय्यक उपसंचालक निक्सन सोराईस यांनी सव्वीस फेब्रुवारीला तिन्ही बसगाड्यांचे वाहतूक परवाने पंचेचाळीस दिवसांसाठी रद्द केलेत. या बसवाल्यांनी वर्षभरामध्ये वाहन परवान्यातील अटींचं उल्लंघन केलं होतं. त्यासाठी त्यांना दंड देखील ठोठावण्यात आला होता. पण त्यांच्यावर या दंडाचा काडीचा देखील फरक पडला नव्हता असं आढळून आलंय. म्हणूनच त्यांच्या विरोधात खात्यानं कडक भूमिका घेतल्याची माहिती खात्याच्या सूत्रांनी दिली आहे. आता जर या बसेस रस्त्यावर दिसल्या तर दर दिवशी दोन हजार ते दहा हजार रुपये दंड ठोठावण्यात येईल असं देखील खात्यानं स्पष्ट केलंय. दरम्यान काही खाजगी बस चालक बॅच आणि गणवेश घालत नाहीत. अशा बस चालकांवर पाहणीअंती कारवाई करण्यात येते. काही खाजगी बसवाले ठरलेल्या रकमेपेक्षा जास्त तिकिटाची रक्कम आकारत असल्याच्या तक्रारी खात्याकडे आल्या आहेत. अशा बस वाहकांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे अशी माहिती निक्सन सोराईस यांनी दिली आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.